आज नवीनच पार्कला भेट देतोय. पार्कचं नाव आहे बघा ॲाक्सिजन पार्क. आणि ॲाक्सिजन पार्कमध्ये किती प्रकारची झाडं लावलेली आहेत बघा. याचा फोटो देखील टाकणार आहे. आणि हा ॲाक्सिजन पार्क कोणी तयार केला, काय तयार केला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मला ह्या सगळ्यात आवडलं काय तर यांचा हा लोगो आवडला आहे. इथं बघा एकूण क्षेत्र 12 एकर, एकूण झाडांची संख्या, झाडांच्या प्रजाती 101, एकूण झाडांची संख्या 3000, एकूण फुलपाखरू प्रजातीचा अधिवास 30हून अधिक, झाडांची संख्या देखील 3000 प्लस, झाडांची प्रजाती आहेत त्या 101 प्लस. काय काय आहे बघा इथे मेडिटेशन पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट आहे, बोरवेल, विरंगुळा पॉईंट, मीटिंग पॉईंट, कमळ पॉईंट, वृक्ष प्रत्यारोपण, पिंपळ म्हणजे नवीन त्यांनी बाहेरून आणून लावलेला पिंपळ आहे, जांभूळ पॉईंट आहे, नियोजित तलाव, बाल मनोरंजन पॉईंट, ओपन स्पेस, जागा एक कमी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दत्त मंदिर आहे, गोरखचिंच जे आपल्याला पाहायला मिळत नाही ते आहे, आणि सैनिक वन, फुलपाखरू असा हा त्यांचा हा ह्या ॲाक्सिजन पार्कमधील नकाशा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, प्रत्येकजण मरतो आपल्या नावासाठी, परंतु या गावातील लोक जगतायत कशासाठी ते बघा. आता नावासाठी नाही, फक्त गावासाठी. आम्ही जांभळीकर. जबरदस्त मला हा लोगो वाटला. आणि यांचं बघा, झाडांचे गुण गाऊ, झाडांचे गुण घेऊ, सौजन्य DFAB Pune आणि कै उगळे यांच्या, महादेव उगळे यांच्या स्मरणार्थ दीपक उगळे यांच्याकडून मला वाटतं हा त्यांनी बोर्ड बनवून दिलेला असणार. या व्हिडिओमध्ये हे वेगळंच पाहायला मिळेल. आजचा हा व्हिडिओ आवर्जून पहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला बहुतांशी जर स्किप केला तर तुम्हाला या झाडांची माहिती चुकेल. कृष्णकमळीचं वेल जी माझ्याकडे म्हणजे पाहायला मिळते, ही बघा कृष्णकमळ, हे फुलझाड आहे. आणि कोकणातलं प्रसिद्ध वृक्ष नारळ. हे सगळं आता हळूहळू आपल्याला तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. हे गोरख चिंच आहे समोरचा नाही.
आम्ही काय करायला लागलो इथं, जी बाहेर झाडं उलमून पडतात ना, ते आणून रिप्लांटेशनचं काम करतोय.
हां. हां. उपटून पडतात ती.
हां.
हे शिवण आहे.
हम्म.
हे कसलं झाड?
कुठं?
हे हे पाठीमागे गेलं ते. हे समोर हे
तो चाफा आहे रे.
चाफा आहे.
चाफा चार प्रकारचा झाला आहे ना. ते उलमून पडलेलं, फक्त आम्ही फांदी आणून लावले थोडं.
कुठलं कुठलं? हे समोरचं. हां, ते दिसलं ते.
ते पाठीमागे समोर.
कुठे पडलं होतं ते?
ते आमचं हे भैरवनाथ मंदिर आहे तिथं.
हां. सगळं बेल बिल सगळं लावला.
सगळं लावलं. आपण फोटो काढूया तिथं जरा. आम्ही जांभळीकर, आमचा लोक आहे.
हां, चल.
आम्ही महिन्याला 100-100 रुपये काढून हे करतोय. त्यात आमच्यातली देणगी देणारी पण माणसं आहेत की बरीच. त्यात आम्हाला राजेंद्र यड्रावकरनं, राजेंद्र पाटील यड्रावकरनं 2.5 लाखाची मदत केलेला त्याला ट्रिपसाठी. त्यानंतर आमचा गावचा जो गणपतराव पाटील आहे, त्याने एक बोर मारून दिला, त्याला पाणी कमी आहे. त्यानंतर धैर्यशील माने खासदारांनी पण बोर मारून दिला, त्याला पण का पाणी कमी आहे. इथं आम्ही आता हे करायला लागलोय थोडा पाझर तलाव.
रामराम मित्रांनो, मी आज आहे शिरोळ तालुक्यात आणि खास करून आलो सहज होतो यासीन कडे, यासीन देसाईकडे. आणि गंमत म्हणजे त्याच्या गावामध्ये आज या जांभळी या गावामध्ये त्यांनी ही वृक्ष लागवड केलेली आहे गायरानावरती. आता ते का केली काय नाही केली त्याची माहिती आपल्याला पूर्णपणे आपण यासीनकडून घेणार आहोत. तत्पूर्वी जुन्या लाकडातून अशी पर्णकुटी तयार केलेली आहे. पहिली कोकणामध्ये अशी घरं किंवा अशा पर्णकुटी पाहायला मिळायच्या. आणि इथे हे बघा, हे चिमण्यांना पाणी पिण्यासाठी मडक्यामध्ये पाणी ठेवलं जातं, मग ही सोय करून ठेवलेली आहे. हा तसा पाण्याच्या दृष्टीने मागास पट्टा आहे म्हणायला हरकत नाही, म्हणजे पाऊस पर्जन्यमान खूप कमी असतं. थोड्या वेळातच आपण यासीनची भेट घेऊया. इथे जवळजवळ 100 प्रकारची झाडं आहेत. तुम्हाला आता लगेचच ही दिसत आहेत. आपण आता यासीनच्या समोर.
नमस्कार.
नमस्कार यासीन.
माझं नाव यासीन देसाई. मी आम्ही जांभळीकर फाउंडेशनचा मेंबर आहे. आम्हाला ही संकल्पना 2021ला कोरोना काळात सुचली. त्यावेळी आम्हाला ॲक्च्युली कोरोनाच्या काळात आम्ही घराच्या बाहेर पडू शकत नव्हतो. त्यावेळी आम्ही मित्र मित्र गोळा झालो, व्हॉट्सअप ग्रुप बनवला, त्यातून गावासाठी काहीतरी करायचा आम्ही प्रयत्न केला. त्यातून ही संकल्पना पुढं आली. आमच्या तसं ग्रुपचं नाव आम्ही जांभळीकर फाउंडेशन आणि आमच्या ग्रुपची टॅगलाईन आहे, आत्ता नावासाठी नाही फक्त गावासाठी. या विचारानं आम्ही इथं या 12 एकर गायरांमध्ये किमान 4-4.5 हजार झाडं लावली आहेत. त्यात 111 प्रकारची देशी झाडांची आहे. आणि इथं आम्ही गेले 3 वर्ष झालं काम करतो आहे. त्याला देणगी आमच्या ग्रुपचे सदस्य तसेच इथले शिरोळ तालुक्यातले पर्यावरणप्रेमी हे देत आहेत. बाकी इथं बघायचं झालं तर आमचं इथं 110 एकरमध्ये वृक्षारोपण करायचा विचार आहे. आम्हाला आपल्या महाराष्ट्रात जी 700 प्रकारची झाडं आहेत ती सगळी झाडं आम्ही एका ठिकाणी आणणार आहोत. परत आम्ही इथं जे आपल्या रोड साईडला जी झाडं निघून पडतात त्यांचं रिप्लांटेशनचं पण काम चालू करत आहोत. तर आपण आम्हाला त्याबद्दल काही माहिती असेल किंवा कुठे झाड पडत असेल तर आम्हाला सांगावं, आम्ही ते आणून आमच्या ऑक्सिजन पार्कमध्ये लावू. धन्यवाद. नमस्कार.
मित्रांनो, आतापर्यंत बरेचसे व्हिडिओ बनवलेत, हा वेगळाच व्हिडिओ आहे बघा. या जांभळी या गावामध्ये तसं मी बऱ्याच वेळा जातो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पंढरपूरला ज्यावेळी जातो तर ह्याच पट्ट्यातून आम्ही चालत जातो.
म्हणजे हिरवे डोंगर हे फक्त पाहायला कोकणात मिळतात आणि ह्या जांभळीकरांचा खरोखरच एक स्तुत्य उपक्रम आणि त्याच्याबद्दल यासीनने थोडक्यात माहिती सांगितली. बरं, या यासीन, कालांतराने या ठिकाणी एक पर्यटन क्षेत्र किंवा पर्यटनाला चालना देणारे हा तुमचा स्पॉट जो तुम्ही निवडलात हा होऊ शकतो?
हो, नक्की. आम्ही त्या विचारानं विचारच करतोय, कारण आम्हाला बायोडायव्हर्सिटी प्लान प्रोजेक्ट करायचा आहे आणि ह्यात 700 प्रकारची जर झाडं लावली ना, तर आपल्या इथल्या भविष्याची जी तरुण पिढी आहे त्यांना ती झाडं बघता येतील एकाच ठिकाणी. त्यासाठी आमचा तो विचार आहेच.
बरं, राजकीय क्षेत्रातील जे काम करणारे आहेत किंवा पुढारी नेते यांच्याकडून तुम्हाला काय मदत मिळाली का?
तसे आमचे गावचे सुपुत्र गणपतराव पाटील यांच्याकडून आम्हाला पार्कसाठी एक पाण्याचं बोरवेल मारून मिळाले. तसंच आमचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आमच्या झाडांसाठी ड्रिपचं सिस्टीम बसवून दिली. त्यानंतर आमचे माजी खासदार आणि भावी खासदार धैर्यशील माने यांनी पण आम्हाला एक बोरवेल मारून दिलीच. त्याचप्रमाणे राजकारणाचा पण इथं सपोर्टच आहे. त्याचबरोबर आमचे गावचे सुपुत्र सुरेश जाधव साहेब हे चेन्नईला असतात. त्यांची ट्री ॲम्ब्युलन्स संस्था ती आमच्या संस्थेशी जॉईंट व्हेंचरमध्ये आम्ही झाडांचं पुनर्जीवनचं काम करतो. त्यांची पण खूप मदत होते. आमच्या 3 टँकमध्ये Jadhav sir, Sayaji Shinde sir, Bhaskar sir असे पर्यावरणप्रेमी लोक आहेत. आमच्या ग्रुपमध्ये जवळपास 250 लोक आहेत. परत आमच्या इथले जे राजकारणी आहेत ना, थोडे आम्हाला खूप त्रास देत आहेत. इथे आमच्या गावामध्ये 110 एकर मोकळं गायरान आहे. ते मोकळं गायरान आता राजकारण्यांनी आपल्या घशात घालायसाठी इथं MIDC मंजूर करून आणली आहे. त्यासाठी माझे एक निवेदन आहे आपल्या पर्यावरणप्रेमी ना की तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि इथली MIDC न येऊ येऊ नये म्हणून आम्हाला सपोर्ट करा. बाकी जे काय लागेल तुम्ही येऊन बघू शकता, आमच्या पार्कला व्हिजिट देऊ शकता. धन्यवाद.
मित्रांनो, हा जो पार्क आहे हा एकदम रस्त्याजवळच आहे. इथून हायवेचं अंतर किती किलोमीटर आहे?
इथून फक्त 2 किलोमीटर हायवे आहे.
कुठला highway?
Sangli Kolhapur highway.
Sangli Kolhapur highway.
हां.
म्हणजे आपण
आपण चिपरी फाट्यापासून जिथून हे स्टार उद्योग आहे ना, स्टार उद्योगपासून आपण हायवेवरनं जर लेफ्ट मारला तर आमचं गाव एक 2 किलोमीटर आत आहे हायवेपासनं.
हां. मित्रांनो, ह्यावर्षी कोकणामधील परिस्थिती काय झाली होती उन्हाळ्यामध्ये ही सर्वश्रुत आहे. हायवेच्या नावाखाली अतिशय जंगलतोड झाले, म्हणजे वृक्ष तोडले गेले. वड, पिंपळ, उंबर, जसे की काजरा म्हणा, अशी बरीच झाडं जी होती, पायरी झाडं होती, ती तोडली गेली आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला की कोकणामधील वातावरण टेम्परेचर ह्यावर्षी खूप वाढलं. आज हे देखील हा जांभळीचा जो मित्रमंडळ आहे त्यांनी प्रयत्न केला आणि आपल्या इकडचं वातावरण स्वच्छ ठेवण्याचा ते प्रयत्न करतायत. सर्वांनी त्यांना निश्चित मदत करणं ही आपली गरज आहे. आतापर्यंत व्हिडिओ बनवले होते शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी किंवा शेतकऱ्यांच्या भागांना भेटी दिल्या त्याच्यावरती. हा आजचा व्हिडिओ एक वेगळाच व्हिडिओ आहे. पहा, हे सगळं जंगल जे समोर दिसतंय, हे जंगल हे आता हे किती वर्षात तयार झालेलं जंगल आहे?
हे 2021 3 वर्षातलं तयार झालेलं जंगल आहे हे. 3 वर्षामध्ये.
तिथे मगाशी एक झाड बघितलं होतं आपण, गोरखचिंच.
हां, ते गोरखचिंच. हां, ते झाड चं आयुष्य खूप आहे. ते 15 वर्षापर्यंत राहतं. त्यामुळं आम्ही एक आमच्या भागात बघायला मिळत नाही. ते दुर्मिळ झाड आहे. त्यामुळे आम्ही इथं लावला आहे तो.
किती वर्ष राहतं?
1500 वर्ष त्याचं आयुष्यमान आहे.
1500 वर्ष. आणि ते आणलात कुठून झाड तुम्ही?
आमचे एक मित्र आहेत प्रमोद कोळी, यांच्या मामाने ते आम्हाला देणगी म्हणून दिलं आहे आणि ते आम्ही पुण्यासनं मागवलेलं होतं.
तुमच्याकडे तुमच्या ह्या मंडळाचं तुम्हाला समजा आर्थिक मदत कोणाला करायची झाली तर तुमच्या मंडळाचं काही
हां, आमच्या मंडळाचं आम्ही जांभळीकर फाउंडेशन ही संस्था आत्ता रजिस्टर आहे. नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन्स आहे. त्यामध्ये आमचे तुम्ही आम्हाला आर्थिक मदत करू शकता. बँक डिटेल पण आम्ही देऊ शकतो. बाकीचं आमचं एक GPay number आहे.
QR code आहे?
QR code पण आहे. तो पण तुम्हाला आम्ही शेअर करू शकतो. आमचे ग्रुपचे जे खासदार हे खजिनदार आहेत बाळकृष्ण शिंदे, त्यांचा GPay नंबरवर पण तुम्ही हे करू शकता.
मित्रांनो, असे पर्यावरणप्रेमी माणसं असणं गरजेचं आहे. जर पर्यावरणाचा ऱ्हास झाला तर आपली धडगत काही नाही. म्हणजे आपण साधारण 50च्या आसपास टेम्परेचर गेलं तर माणूस श्वास देखील घेऊ शकत नाही. यावर्षी उष्माघाताने बरेचसे बळी गेलेत. आवर्जून या ठिकाणी जर कधी आलात तर या आपल्या बागेला किंवा हे जंगल वाढवलं आहे किंवा त्यांनी जे नाव ठेवलं आहे ॲाक्सिजन पार्क, या पार्कला निश्चित भेट द्या.
ॲाक्सिजन पार्क.
आणि हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जे पर्यावरणप्रेमी आहेत त्यांनी देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा. तुमचं वनमंत्री किंवा पर्यावरण मंत्री यांच्याशी कधी कॉन्टॅक्ट झाला
नाही, तसं आम्ही ऑफिशियल लेवलला आपले कलेक्टर साहेबांना 2-3 वेळा निवेदन दिले आहेत. कारण आमचं वनमंत्र्यांचा काही कॉन्टॅक्ट नाही झाला पर्सनलमध्ये.
पर्सनलमध्ये? असं गव्हर्मेंटकडून तुम्हाला काय देणगी वगैरे?
नाही, काही कसले देणगी नाही. उलट आमच्या इथली ग्रामपंचायत आम्हाला त्रास देते खूप.
ह्याच्यामधून समजा भविष्यात उद्या जर पर्यटन उभं झालं तर त्याचा फायदा कोणाला?
इथलं जे काही पर्यटन होईल त्याचा आर्थिक फायदा उत्पन्न आहे ते आमच्या ग्रामपंचायतलाच जाईल आणि त्यातून थोडं फाउंडेशनला पण मिळेल, ज्यातून इथलं काम आम्ही वाढवू शकेन.
तुमच्या फाउंडेशनचे सभासद किती?
आमच्या फाउंडेशन सभासद एक 250 लोक आहेत. त्यामध्ये महिला वर्ग एक 120 ते महिला वर्ग आहे. आणि
संपूर्ण महाराष्ट्रातील गायरानं ही पैशाच्या हव्यासापोटी लुप्त होत चाललेली आहेत आणि ती लुप्त होत चाललेली असताना गायरानाचा एक चांगला वापर या जांभळीकरांनी केला आहे. आता हे पहा, या ठिकाणी हे औदुंबराचा हा वृक्ष आहे. अशी बरेचसे वृक्ष जे मी पण पाहिले नव्हते ते झाडं मला आज पाहायला मिळालेत. खरोखर आभार या जांभळीकरांचे मानावे तेवढे थोडे आहेत. हा इथे वड आहे, हे सदाफुली वगैरे ही बरीचशी झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. ही चिंच लावलेली आहेत. ज्या झाडांची नावं मला काही झाडांची नावं पण माहिती नाही, अशी या ठिकाणी वृक्ष लावलेले आहेत. मित्रांनो, आवर्जून या ॲाक्सिजन पार्कला भेट द्या. एक वेगळंच वातावरण, आल्हाददायक वातावरण या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, खास करून सांगतो बघा, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक वेगळीच फिलिंग येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या जांभळीकरांना आपण देखील काहीतरी त्यांच्या या प्रयत्नामध्ये मोलाचा वाटा, हातभार लावू शकतो. एवढंच सांगतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. नुसतंच आज मी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणणार नाही. खरोखर जर महाराष्ट्राचा जय करायचा असेल तर अशा पार्कना भेट देणं गरजेचं आहे आणि असे पार्क वाचवणं देखील गरजेचं आहे. मित्रांनो, आज तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.